नमस्कार मित्रांनो, नाव माझं नंदू. तुम्हाला तर माहितीच आहे मला शेतीची आवड आहे आणि गावाकडचं निरोगी जीवन जगण्याची तर खूपच आवड आहे. म्हणून आपण आपलं MA complete करून सुद्धा शेती करतो. चला तर आपला विषय आहे आजचा सोयाबीन विषयी माहिती. चला मी तुम्हाला सोयाबीनची पूर्ण माहिती देतो. तर चला तुम्हाला मी एक सोयाबीनचं झाड उपसून दाखवतो आणि त्याला लागलेले शेंगा. तर मित्रांनो, अनेक जणांचा प्रश्न होता, उन्हाळ्यामध्ये पेरणी केल्यानंतर सोयाबीन येईल का आणि सोयाबीन आलं तर त्याला फवारणी कशी करावी लागेल, त्याचं नियोजन कसं करावं लागेल. तर काहीच नाही मित्रांनो, आपण KDS 726 फुले संगम ही शेतामध्ये बी पेरलेला आहे आणि पेरून झाल्यावर एक 20 दिवसांनी थ्रिप्ससाठी फवारणी केलेली आहे. फवारणी खूप हलकी केलेली आहे. उन्हाळ्यात तर आळी पडतच नाही, जास्त विघीन पडत नाही, पण थ्रिप्स पडतंय. थ्रिप्समुळं सोयाबीनला धोका आहे, म्हणून आपण थ्रिप्ससाठी एक फवारणी केलेली आहे. आणि तुम्ही तर ही झाड बघतायच, ह्या झाडाला किती शेंगा लागलेल्या आहेत. कमीत कमी 400 ते 500 ह्या झाडाला शेंगा असतील असा माझा अंदाज आहे. शेंगा मोजत बसायला आपल्याकडे वेळ नाही, आपण मुद्द्याची माहिती देऊयात. तर मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन पेरत असाल तर नक्कीच राव KDS 726 फुले संगम ही शेतामध्ये बी बिनधास्तपणे पेरा. ह्याचा रिझल्ट खूप भारी आहे आणि खूप भारी सोयाबीन येते बरं का. ही पूर्ण दिसालेलं मी उन्हाळी सोयाबीन केलेलंच आहे आणि मस्त आलेला आहे माझा प्लॉट. पण उन्हाळ्यामध्ये ह्या सोयाबीनला जास्त पाणी लागतंय, कमीत कमी 8व्या दिवशी तर ह्या सोयाबीनला पाणी द्यावं लागतंय. रान जास्त हडकत आहे उन्हाचं टेम्परेचर जास्त असल्यामुळं. तर सोयाबीन मस्तच आलेला आहे राव. आणि तुमच्याकडे एक प्रश्न पडला असेल, KDS 726 फुले संगम ओरिजिनल बी घ्यायचं कुठून, तर तुमच्या इकडं महाग असेल तर त्याच्यासाठी आपण काय केलेलं आहे, आपल्याकडे बियाण्यासाठी सुद्धा बियाणे उपलब्ध आहेत. तर माझ्याकडे बी आहे, मी माझा एक प्लॉट तयार करून ठेवलेला आहे काढून आणि ती भरडून पण ठेवलेला आहे व्यवस्थित. तर ती बियाणासाठी मी विकणारच आहे. कोणाला जर पाहिजे असेल तर खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून माहिती पण विचारू शकता आणि फोन पण करू शकता. तर मस्त वाटतंय राव. उन्हाळ्यामध्ये दुसऱ्यावाची शेती नांगरून टाकलेली आहे, पण आपण आपल्या शेतामध्ये सोयाबीन केलेलं आहे. आता ही सोयाबीन कमीत कमी ह्याचा हुरडा झालेला आहे. 20 दिवसात ही सोयाबीन काढायला येईल. ही सोयाबीन काढायचं आणि लगेच नांगरट करायची. नांगरण केल्यानंतर लगेच कुळवाचं आणि तोवर तर जूनमध्ये पाऊस पडल. पाऊस पडल्यानंतर लगेच हे या वावरात रिटर्न आपण सोयाबीनच पेरून टाकायचं, कारण सोयाबीन काढायचं, सोयाबीनच पेरायचं आणि परत पावसाळी सोयाबीन काढून त्या रानात कांदा करायचा.
कांदा काढल्यानंतर लगेच सोयाबीन करायचं. तर खूप मस्त अशा प्रकारचं आपलं सोयाबीन आलेलं आहे. आता हुरडीच्या पुढे गेलेला ही भेड झालेला आहे, थोड्याच दिवसात काढायला येईल. काही टेन्शन न घेता तुम्ही डायरेक्ट KDS 726 फुले संगम ही सोयाबीन पेरून टाका. लोकावाला असं वाटतंय लय फवारण्या लागते त्या, ह्याला जास्त मशागत करावं लागते, पण तसं काहीच नाही मित्रांनो. मी सध्या पेरलेला आहे, मी ह्याचा अनुभव घेतलेला आहे. फवारण्या वगैरे काहीच लागत नाही जास्त. आपल्या ज्या सोयाबीनला आपण पहिलं करत होतो 365 ह्या बियाण्याला आपण जसं संगोपन करत होतो त्याच्यासारखंच ह्याला पण करावं लागतंय. पण ह्याचा रिझल्ट चांगला आहे, उतार पण चांगला आहे. मस्त राव झाडाला शेंगा लागलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. मी तोडून दाखवतो थोड्या थोड्या शेंगा. हुरड्याच्या पुढे गेलेला आहे, लय दाट शेंगा लागली त्या मित्रांनो. कमीत कमी हीच एक 50 शेंगा असेल मी तोडलेली, आणि त्याच्यापेक्षा पण जास्तच आहे ही. 500 ते 600 शेंगा असतील ह्या झाडाला. आणि झाडाचा पूर्ण भाग मोठा होते, त्याला फांद्या फुटते त्या, एकच काडी नसते. ही बघा एक काडी ह्याला बनलेली, ही एक काडी, ही दोन काड्या, ही तीन काड्या आणि ही त्याचं झाड. ह्या अशा चार काड्या, ही काड्या फुटते त्या. मस्त सोयाबीन आहे. आणि अजून जर तुम्हाला काय माहिती हवी असली तर तुम्ही कॉल करू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये तर नंबर दिलेलाच आहे. आणि व्हिडिओ संपण्याच्या अगोदर तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.